मम बाबा मम अण्णा अप्पा पिताश्री, तीर्थक्षेत्रे सारी तुमच्या चरणाशी. वज्रासमकाठिण्या बाह्य रूपात, लोण्याचे ममत्व अंतरंगात. आकाशाहून उंच हो तुम्ही, छायेखाली तुमच्या वाढतो आम्ही. मम बाबा मम अण्णा अप्पा पिताश्री, तीर्थक्षेत्रे सारी तुमच्या चरणाशी. मम बाबा. अंगा खांद्यावर आम्हा खेळवता, कठीण समयी पाठीशी असता. तळहातावरल्या फोडा समान, वाढविले आम्हा असते ते भान. मम बाबा मम अण्णा अप्पा पिताश्री, तीर्थक्षेत्रे सारी तुमच्या चरणाशी. पाया भक्कम आमचा करून, पंखात बळ देखील आमच्या देऊन. स्वप्नांना पेरून आमच्या हृदयात, पाठीवर तुमचा तो मायेचा हात. मम बाबा मम अण्णा अप्पा पिताश्री, तीर्थक्षेत्रे सारी तुमच्या चरणाशी. समृद्धी संपत्ती असू नसू दे, छत्रछाया तुमची सदा राहू दे. तुमच्या पायावर डोके ठेवू दे, नाव तुमचे आम्हा मोठे करू दे. मम बाबा मम अण्णा अप्पा पिताश्री, तीर्थक्षेत्रे सारी तुमच्या चरणाशी. मम बाबा मम अण्णा.